श्री स्वामी समर्थ. ganpatibappamorya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला विशेष असे महत्त्व आहे. त्यात कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी संकष्ट चतुर्थी साजरी केली जाईल. या वर्षातील सर्वात शेवटची संकष्ट चतुर्थी ही 18 डिसेंबरला असणार आहे. हा दिवस गणपतीची पूजा अर्चा करण्यासाठी विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थीला पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. तसेच गणपतीच्या कृपेने रखडलेली सर्व कामे देखील मार्गी लागतात. सर्व प्रकारच्या कष्टापासून देखील मुक्तता मिळते. आता ही संकष्ट चतुर्थी 18 डिसेंबरला सकाळी 10 वाजून 6 मिनिटांनी सुरू होईल, तर 19 डिसेंबरला सकाळी 10 वाजून 2 मिनिटांनी समाप्त होईल. संकष्ट चतुर्थीला चंद्रोदयाचे महत्त्व असल्याने संकष्ट चतुर्थी आपल्याला 18 डिसेंबरला साजरी करायची आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी बुधवार देखील आहे. त्यामुळे जर आपण या दिवशी काही उपाय केले तर ते उपाय नक्कीच फलदायी ठरतील. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ganpatibappamorya लिहायला विसरू नका. आता संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ हे आपल्याला कित्येक पटीने मिळत असते. कारण की या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेमध्ये देखील आपले लक्ष लागत असते. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण आपल्या घराच्या बाहेर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपण आपल्या घराच्या बाहेर शिंपडायचं आहे. तसेच आपण थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि त्या कुंकवाने आपल्या मुख्य दरवाजावरती आपण शुभ लाभ हे लिहायचं आहे. अगदी आपल्या दरवाजावरती शुभ लाभचं स्टिकर आपण लावलेलं देखील असेल, पण तरी पण जर आपण कुंकवाने शुभ लाभ लिहिलं तर आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कार्य ही होत असतात. तसेच आपल्या घरावरती कोणतंही विघ्न, संकटे हे येत नाही. त्यामुळे प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आपण आपल्या मुख्य दरवाजावरती शुभ लाभ हे जरूर लिहावं. आता हे जे काही उपाय आहे ते उपाय कोण करू शकतं, तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हे उपाय व सेवा केल्या तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हे उपाय, ह्या सेवा करता येणार नाही. आता संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये श्री गणेशाची मूर्ती ही असतेच. गणपती बाप्पाला आपण अभिषेक करायचा आहे. प्रथम शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे.
त्यानंतर ते तीर्थ आपण थोडंसं ग्रहण करायचं आहे आणि आपल्या मुलांना देखील हे तीर्थ ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे बाप्पाची आपल्यावरती कृपा प्राप्त होत असते व मुलांची अभ्यासामध्ये, नोकरीमध्ये प्रगती होत असते. तसेच उरलेलं तीर्थ तुम्ही तुळस सोडून कोणत्याही झाडाला हे टाकू शकता. त्यानंतर बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आता आपण बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग 21 दुर्वाची जोडी असेल, जास्वंदीचं फूल असेल, गूळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल किंवा मोदक असतील तर त्या सर्व वस्तू आपण बाप्पाला अर्पण कराव्या. आता या दिवशी आपण बाप्पाला एक टिळक लावायचा आहे की ज्यामुळे बाप्पाची कृपा आपल्यावरती होईल व आपली कठीण इच्छा देखील पूर्ण होईल. तर आपण थोडीशी हळद घ्यायची आहे. मग हळकुंड बारीक करून ती देखील तुम्ही हळद घेऊ शकता किंवा बाजारातील हळद घेतली तरी पण चालेल. आता ही हळद घेतल्यानंतर आपल्याला थोडंसं शुद्ध तूप घ्यायचं आहे. मग गाईचं शुद्ध तूप घ्यायचं आहे, त्या हळदीमध्ये मिक्स करायचं आहे. आता ही हळद आपण बाप्पाच्या कपाळावरती लावायची आहे. आता कपाळावरती ही हळद लावत असताना आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे आणि त्यानंतर हा टीका बाप्पाच्या कपाळावरती लावायचा आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा देखील लावायच्या आहे. यानंतर तुमची इच्छा मनोकामना जर तुम्ही बाप्पाला सांगितली तर बाप्पा ती इच्छा मनोकामना लवकरात लवकर पूर्ण करतात अशी मान्यता आहे. अगदी प्रत्येक संकष्ट चतुर्थीला तुम्ही असा उपाय करायचा आहे आणि असा टिळक आपण बाप्पाच्या कपाळावरती लावायचा आहे. यामुळे आपल्या घरावरती देखील कोणतंही विघ्न संकट हे येत नाही व आपल्या घराची, मुलांची, पतीची देखील प्रगती ही होत असते. भरपूर वेळा आपण बघत असतो की आपल्या घराची पहिल्यांदा प्रगती होत होती, पण आता कुठेतरी आपण कितीही मेहनत करा, मेहनतीचे फळ पाहिजे तसे मिळत नाही. मग आपल्या इथे कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटते असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी नकारात्मकता देखील आपल्यावरती प्रभाव करत असते आणि त्याचा वाईट परिणाम आपल्यावरती झाल्यामुळे आपली घराची, मुलांची, पतीची प्रगती कुठेतरी खुंटत असते. तसेच आपण देखील आपल्याबद्दल जर नकारात्मक बोललो तरी पण आपली प्रगती खुंटते. तर आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होण्यासाठी या दिवशी एक उपाय करायचा आहे. तर आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा तुम्ही शक्यतो सकाळी 12च्या आतच प्रज्वलित करण्याचा प्रयत्न करा. मग संकष्ट चतुर्थीच्या दिवशी तुम्ही बुधवारी प्रज्वलित करू शकता किंवा जर बुधवारी जर तुम्हाला जमले नाही तरी गुरुवारी देखील तुम्ही हा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल. आपल्याला कणिक घ्यायचं आहे. आता कणिक मळत असताना त्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही तर चिमूटभर हळद टाकायची आहे. कणकेचा आपल्याला चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे. आता आपण चौमुखी कणकेचा दिवा बनवणे शक्य नसेल तर मातीची पंती घेऊ शकता, ती देखील चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करू शकता. आता त्यानंतर दुहेरी वातीची एक वात करून आपण त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता या चौमुखी दिव्यामध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. शुद्ध तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल देखील टाकू शकता.
आता या दिव्याला आसन द्यायचं आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेट स्वच्छ धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आपण कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि कुंकवाने त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती आपल्याला थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायच्या आहे आणि त्यावरती आपण हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. आता हा दिवा कुठे प्रज्वलित करायचा? आपण देवघरामध्ये श्री गणेशाजवळ आपण हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि यानंतर आपल्याला काही सेवा देखील करणे तितकेच गरजेचं आहे. कारण की भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो आणि त्यासोबत सेवा करत नाही. पण जर आपण सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. आता हा उपाय तुमच्या घरातील मुलं देखील करू शकता. आता यानंतर आपल्याला गणपती अथर्वशीषचं पठण एक वेळा करायचं आहे. आता गणपती अथर्वशीष म्हणण्यासाठी खूप अवघड आहे, मग अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. तसेच ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे आणि गणपती संकटनाशक स्तोत्र देखील आपण एक वेळा पठण करायचं आहे. या तीन सेवा आपण या दिवशी करायच्याच आहे. अगदी तुम्ही सकाळी जेव्हा दिवा प्रज्वलित करता तेव्हाच आपण या तीन सेवा करायच्या आहे. आता या सेवा करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण मेहनत तर घेत असतो पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने बाप्पाला आपण सांगायचं आहे. बाप्पा नक्कीच तुमच्यावरती येणारं सर्व विघ्न नक्कीच दूर करेल. आता आपली इच्छा सांगून झाल्यानंतर हा दिवा किती वेळ प्रज्वलित ठेवायचा? अगदी तुम्ही सकाळी जर दिवा प्रज्वलित केला असेल तर तो 12 वाजेपर्यंत दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. किंवा अगदी सकाळी जर तुम्हाला वेळ मिळाला नाही तर तुम्ही सायंकाळी जेव्हा सेवा करता तेव्हा देखील हा दिवा प्रज्वलित करू शकता. मग रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा प्रज्वलित राहील याची काळजी घ्यायची आहे. हा दिवा जास्तीत जास्त वेळ आपल्या घरामध्ये प्रज्वलित राहिला पाहिजे. हा दिवा चौमुखी पद्धतीने प्रज्वलित केला जातो. यामुळे आपल्या घरावरती चारही दिशेने येणारं संकट हे दूर होत असतात. त्यामुळे अशा पद्धतीचा चौमुखी दिवा या दिवशी जरूर प्रज्वलित करावा. दुसऱ्या दिवशी हा दिवा उचलायचा आहे आणि हा दिवा तुम्ही गोमातेला खायला देऊ शकता किंवा वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केला तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.